ओ, कोण आहे ग? कोण आहे बाबू? बाळ बाळ आहे ना ते बाळ आहे. आणि तू कोण आहे? तर आज आम्ही आलो बाबूला वॅक्सिन द्यायला. अं, तिची थोडीशी गेल्या महिन्यातलीच वॅक्सिन राहिली आहे, तर थोडा लेटच झालाय. ती आजारी वगैरे होती त्यामुळे आम्ही देत नव्हतो आणि आमची पण थोडी गडबड सुरू होती. तर आत्ता वॅक्सिन तिची घ्यायला आलोय. बघू आता ती रडतीये की काय करतीये ते. बबडी बघा कशी शरारत करतीये. शांत बसावंच नाही वाटत तिला. <laughs> बाबू असं करतात?
पैसे नाही.
मम्माचा चष्मा घे.
नाही. ही दे मला, चल. अगं. हो.
किती आनंद होतोय.
माऊला दे, माऊला दे, माऊला.
दे दे.
नको फोडल.
नाही, तू फोडतीस.
घे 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 घे.
किती नौटंकी आहे. नाही देणार, नाही देत, नाही नाही देणार. नो
ती तोंड करून दाखवते अगोदर.
नो,
सोड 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 बाबू, सोड.
तिच्याकडून घे बदला. नाही देणार, नाही.
नाही, मी काय केलंय?
बाबू आता तुला इंजेक्शन करायचं, अशी सुई टोटवायची चुचुक्कन, मग रडायचं नाही. <laughs> सगळी छोटी छोटे आहेत पण त्यांना दुसऱ्या छोट्या भावाबद्दल किती. आता आमचा नंबर आलेला आहे, पण आतमध्ये एकालाच कुणाला तर पाठवतात, त्यामुळे बाबू आणि तिची मम्मा जाणार आहे.
दे माऊला दे, माऊ दे.
इकडे दे तोपर्यंत बाबू.
कार्ड पडलं ते.
फाडलं पुस्तक बाबाने.
लय त्रास देते ते. गप्प बस, गप्प बस. खूप महाग असा.
तुलाच गप्प बस म्हणते. दे इकडे, इकडे दे.
बाय कर, बाय कर मावला, बाय कर. जाऊ दे. अहो का आपण आज जायचं तर चालायचं ना आतमध्ये, कायची गरज नाही. शांत नाही राहू शकत आहे.
साडेतीन किलो का टॅबलेट की तीन किलो टोकन पण लागतं. किलो सौ ग्राम बाळांना घेऊन या तुमच्या इंजेक्शन द्यायला. बाबू तुला कुठे केलं ग इंजेक्शन? माझ्या बाबुलीला इंजेक्शन दिलं. लय वाईट आहेत ना डॉक्टर. हे बघा लगेच खुश पण झाली. म्हणजे अशी बाबू ना जास्त वेळ सॅडच नाही राहू शकत आणि दुसऱ्याला पण सॅड नाही बघू शकत. हो ना बाबू? बाबू तिथे वॅक्सिन घेतलेली बाकी मुलं इतकी रडत होती आणि हिच्या तर दोन्ही दंडात दोन वॅक्सिन घेतल्यात. हे बघ केवढं मोठं, आणि पायात एक आहे, तरी पण लगेच म्हणजे पाच मिनिटात ठीक पण झाली ती.
पायात पण दिलंय, मांडीत.
खूप सहनशीलता आहे. हे बघा आता आम्ही आलोय हॉस्पिटलमधून आणि बाबू एकदम शांत आहे. हे की ना बाबू? आम्हाला काहीच नाही झालं. बघू तुला हा कुठे केला ग? थांब बघू आपण. हा कुठे केला? इथे. अय्या <laughs> इकडे बघ, इकडे बघ बाबू. अगं इथे एक टुचूक केलं बाबूला आणि इथे एक टुचूक केलं. हाय ना बाबू? आणि पायात पण केलं ना ग तुला? पायात पण केलं ना? कुठे केलं अजून? हा कुठे केला तुला? कुठे कुठे केला?
उठ.
मला काहीच नाही झालं म्हणा. हो तुझा भाऊ कुठे आहे ग?
ओ हो हो हो.
दे दे. Thank you. हे पण मला देते. Thank you, thank you so much Babu.
हे तिला तापाचं औषध पाज ग.
हे कोणी घेतलंय ग? माऊने घेतलंय ना? माऊने घेतलंय ना? हे पण मला देते. Thank you, thank you. आता तू कशाने खेळती बाबू? ए नको, बस झाली, आपल्याकडे भरपूर खेळ. बाबू नको नको, नो बाबू नो नो, ए नो नो नो, नको नको, ते अंगावर पडतंय. हा त्यानेच खेळ.
हो जा. नको नको जा लागतोय ते नको.
आता आम्हाला सगळं घेता येतं, पाय टाचावर करून, हात वर करून. नो बाबू, कुठे चालली ग तू? <laughs> कोण आहे ग, कोण आहे? बाऊ आहे, बाऊ आहे. नो नो नो,
सोड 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 सोड
ये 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 ना ये ये.
नाही सोडणार, नाही सोडणार.
सोड बाबू सोड, मला आवरू दे, भूक लागली तिला.
जरा जरा जरा
अक्का घे का तिला थोडीशी, लय वेळ झाला.
ये मी चाललो बाहेर. जाऊ जाऊ जा- जाते ते जाते. हे बघ जाऊ जाऊ ये लवकर ये लवकर.
पडशील बाबू.
जा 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 जा. हे कोणाचं आहे? अगं तुझा लाडू तर वा- पिशवीत भरत देऊ खायला. थांब थांब खाय. तसं नाही डबल तसं नाही.
ए नो नो नो, शी शी बाबू शी.
हे इथे हे हे ठेवले, हे झाकून ठेवले इथे.
काय ठेवलंय?
अगं तिचं लाडू ते काय फरसाणा ते काय
हम्म, ते सगळं तिला औषध पाच पहिलं अगं.
थांब थांब बाबू, ए थांब, तिला नाही लढू द्यायचं, तिला औषध पाजायचं.
परत लय धरते अंग त्याचं.